नमस्कार, सिंपल कुकिंगमधून तुमची होस्ट ओल्डी गोल्डी तुमच्याशी आज एक छोटी घरगुती रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी आहे कैरीचा मेथंबा. आता एवढ्यासाठी सांगितले की आता पुढच्या महिन्यापासून शेवटी शेवटी पाऊस सुरू होईल आणि मग ज्या कैऱ्या येतील त्या सगळ्या आपल्या लोणच्याच्या कैऱ्या येतील. त्या कैऱ्या कडक झालेल्या असतात, त्यामुळे तो एक विशिष्ट सीझन असतो. आत्ता आपल्या ज्या कच्च्या कोवळ्या कैऱ्या येतात त्या आता संपत आल्या. तर हा कैरीचा मेथंबा तुमचा 7-8 महिने टिकतो. त्यासाठी काय लागतं काय नाही ते मी सांगेन आणि एक टिप तुम्हाला देईन. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया. या कैरीच्या मेथंब्यासाठी मी कैऱ्या, या 3 कैऱ्या होत्या, या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे कैरीच्या मेथंब्याला आपल्याला गूळ लागेल, तर हा असा गूळ मी जरा फोडून घेतलेला आहे. आणि आता बाकी काही नाही, तेल आणि फोडणी, कढई ठेवलेली आहे पाहू. आणि मी थोडं पाणी पण घेतलं आहे, का तर जर असं झालं की कैरीच्या फोडी शिजायला त्रास झाला तर थोडंसं पाणी टाकायचं, पण तरीही आपला मेथंबा टिकतो. का आणि कसा, चला तर मग आता बघूया. यामध्ये मी थोडं तेल घालते. हे तेल जरा थोडं जास्त दिसतंय, जवळपास एक 4 चमचे तेल मी यामध्ये घातलेलं आहे. तेल तापू देऊ, तोपर्यंत आपण कैरी मोजून घेऊ. मी हा कप सेट केलेला आहे कारण मला गूळ पण टाकायचा आहे. तर मी आता या कपामध्ये ही कैरी घालते आणि तुम्हाला दाखवते. आणि कैरी मी पहिले खाऊन पाहिली होती तर थोडीशी आंबट आहे, त्यामुळे आता आपल्याला बघावं लागेल की ही आंबट कैरी आहे, तर मग थोडा गूळ पण आपल्याला त्या हिशोबाने जास्त टाकावं लागेल. तर मी कैरी इतकी अशी कपाने मोजून घेतली आहे तुमच्यासमोर. थोडीशी तिला दाबली आहे चमच्याने, कारण माझ्या 3 कैऱ्या आहे म्हणजे याच्यात 1.5 कैरी बसते माझी या कपात. तर मी ही 1.5 कैरी आता घेतलेली आहे. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपण घालणार आहोत मोहरी. मी याच चमच्याने 1.5 चमचा मोहरी मी घातलेली आहे. आणि आता आपण हिंग घालायचा आहे, तर या चमच्याने भरूनच हिंग घालायचा आहे. पण आता ही मोहरी फुटली की मग मी गॅस कमी करणार आहे आणि हिंग घालणार आहे, किंवा गॅस बंद करून टाकणार आहे आणि मग हिंग घालणार आहे. आता ही मोहरी फुटते, मी आता गॅस बंद केला.
गॅस बंद केला आहे आणि आता हे हिंग मी घातलं. हिंग घातल्यानंतर तेवढीच 1 चमचा हळद मी घातलेली आहे. माझा गॅस बंदच आहे अजून. आणि आता यामध्ये मी ही कैरी घालून घेतली. सगळ्यात प्रथम आपण ही कैरी हलवून घेऊया. तुम्हाला वाटेल तेल जास्त टाकलं यांनी, पण तसं नाही आहे. आता परत आपण इथे गॅस लावूया. तुम्हाला मी मागे पण सूचना दिलेली होती की कोणतीही भाजी लवकर शिजायची असेल तर त्यामध्ये आपण मीठ घालून झाकलं तर ती भाजी लवकर शिजते. आता माझ्याकडे हा मिठाचा चमचा आहे, तुमच्या ओळखीचा झाला असेल तर आता मी हा 1 चमचा मीठ, हे मीठ भरून टाकते मी. हा दुसरा पण चमचा, हे भरून मीठ मी टाकलं. गॅस जरा सिम केला आणि आता एकदा हे हलवून घेते. आता या कैरीची वाफ येईल, त्यामुळे आपण असं करायचं आहे, याच्यावर आपण आता झाकण ठेवायचं. झाकण ठेवून घेऊया. आणि मग कैरीच्या मेथांब्यामध्ये अगदी मेथीची पावडर होती ती अजून मी घातलेली नाही. तुम्हाला माहिती आहे अजून मी बऱ्याच गोष्टी त्यात घातलेल्या नाही आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगते. थोडीशी एक वाफ या कैरीला येऊ द्यायची, बघायचं ही नरम होते आहे का. आणि मग त्याच तेलामध्ये आपल्याला मेथीची पावडर घालायची आणि ती किती घालायची, खूप घातली तर ते कडवट होतं, तो मेथांबा खावत नाही मग. म्हणून आता बघूया आपण. कैरीला चांगली वाफ आली आहे आणि त्याचा वासही येतोय आणि फोडी मी बारीक केल्यामुळे बघा आता हे तेलही चांगलं तापलेलं आहे, तेल आलेलं आहे इथे. आता याच गरम तेलामध्ये आपण ही मेथीची पावडर, मेथी भाजून मी तयार करून घेतली आणि तुमच्यासमोर या एका छोट्या चमच्याने मी यामध्ये ही मेथीची पावडर घालते. मी ही एवढीच घातली आहे आणि आता ही आपण चांगली हलवून घेऊया. बघूया मेथीचा वास, याला सुगंध येतोय का, कारण खूप जास्त आपल्याला टाकता येत नाही, कडवट होतं म्हणून. थोडासा हां मेथीचा छान वास आलेला आहे. आता अजून अर्धा चमचा मी ही पावडर घेते आणि ही मी यात टाकते. बस, मेथी आपल्याला फोडणीत टाकायची नाही, ती जळून जाते, करपट वास येतो. आता तेलामध्ये कैरीचा मिठाचा जो थोडा वास सुटला होता त्यामुळे आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपण आता मेथी टाकली आहे. ही मेथी या वाफेमध्ये छान होऊ द्यायची. अजून मी त्यात तिखट टाकलेलं नाही आहे, हे केलेलं नाही आहे. तर तुम्ही म्हणाल की आता तुमचं काय चाललं आहे, तुम्ही काही बरोबर करत नाही आहे, असं नाही आहे. आपण क्रमाक्रमाने ते साहित्य घातलं की ते खरोखरच चांगलं होतं. आणि प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक फळाची, भाजीची रस किंवा फायबर विरघळायची एक गती असते. किती मिठात ते विरघळतं. कैरीला मीठ जास्त लागतं, पण आपण जर बटाटा किंवा दोडक्याची भाजी करत असू तर त्याला मीठ कमी लागतं. म्हणून या हिशोबानेच आपल्याला काम करायचं आहे. आता छान असा आवाज येतोय मला कैरीचं पाणी सुटल्याचा, पहा. आणि म्हणूनच मोठ्या फोडी केल्या की मग कधी कधी पाणी घालून शिजवावं लागतं, तर तसं करायचं नाही आहे मला ते, म्हणून मी थोडं जरा या पद्धतीने करून बघितलं आहे काम आणि बहुतेक माझं यशस्वी होतो. मेथंबा काही फारसा टिकत नाही, बघितलं का तुम्ही? हे बघा, आता ही कैरी पाणी सोडायला लागली, यात मीठ टाकलं आहे आपण. आणि हे बघा किती छान असं नरम नरम झालं आहे. चमच्याने मी तुम्हाला दाबून दाखवते, ती गरम कैरी मला हाताने बोटाने दाबता यायची नाही. हे बघा, अगदी छान आपली कैरी अशी मऊ झालेली आहे, काही जास्त करायची गरज नाही. आता अजूनही तेल आहे म्हणून मी हे जे तिखट असलेलं तिखट होतं हे एक चमचा मी घेतलं आहे आणि हे मी यात टाकलं आहे. ठीक आहे, आता मी हे परत तिखट हलवून घेते. बघा, तिखट एक प्रकारे ॲसिडिक असतं आणि ते ॲसिडचंच काम करतं जास्तीत करून. आता मी हे तिखट टाकलं आहे, तिखट थोडंसं मीठ मी यामध्ये जास्त टाकलं आहे. आपली कैरी शिजली आहे, यात पाणी बिणी टाकायची आवश्यकता नाही आणि मेथंब्यात पाणी टाकायचं नाही म्हणूनच कैरी बारीक चिरायची. मोठ्या मोठ्या फोडी केल्या की बरेचदा मग त्यामध्ये पाणी टाकावं लागतं. तर चला, आणि कैरी मेथंब्याला अगदी कडक घ्यायची नाही, थोडी नरम झालेलीच कैरी घ्यायची. बघा, आता मी परत याच्यावर झाकण ठेवते आहे. आणि आता त्या भांड्याने आपण कैरी मोजली होती, याच भांड्यामध्ये आपण गूळ घेणार आहोत. हा गूळ मी, कारण माझी कैरी आंबट आहे हे मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे मी आता काय करणार आहे, जवळपास 0.75 कप गूळ मी त्यात घालणार आहे. एकदम गोड गोड मेथंबा पण नको, छान तिखट आंबट अशी चव यायला हवी. म्हणून मी काय करते, तुमच्यासमोरच हे मोजते. खडे जरा मोठे असल्यामुळे थोडंसं मी हा 0.75 कप गूळ आता मी तुमच्यासमोर त्याच्यात टाकते.
मेथंब्याचा खमंग वास सगळीकडे पसरला आहे पूर्ण घरातच. आणि आता काय होईल, हे झाकून ठेवलं ना की हा गूळ आहे ना अगदी असा छान विरघळतो. आणि कसं आहे, असं जसं काचेला कसा रंग असतो तसा त्या तुमच्या मेथंब्याला रंग येतो. तुम्ही पोहे केलेत, पोह्यांबरोबर मेथंबा द्या, तिखटा मिठाच्या पुऱ्या केल्या त्याच्याबरोबर मेथंबा द्या, साधं वरण भात तूप त्याच्याबरोबर मेथंबा द्या. आता मी तेल का जास्त टाकलं त्याचं रिझन हे आहे की माझा हा मेथंबा आता जर मी भरून फ्रीजमध्ये ठेवला तर मस्त 6-8 महिने टिकतो, गरजच नाही पडत. आणि माझ्याकडे म्हणजे मेथंबा खाणारे सगळे लोक आहेत, हा मेथंबा काही टिकणार नाही. मी खूप जास्त प्रमाणात केला नाही, तुम्हाला फक्त दाखवायचं होतं म्हणून मी हा एवढाच मेथंबा केलेला आहे. पण जेव्हा सगळी फॅमिली असते, मोठ्या प्रमाणावर मेथंबा मला करायचा असतो, तेव्हा मग मी 2 किलो 3 किलो कैऱ्या आणून मोठा मेथंबा करते आणि तो मग मी याच्यामध्ये भरून ठेवते. तर आता तुम्ही बघा की कैरीचा मेथंबा आपला किती छान असा व्यवस्थित तयार झालेला आहे. हा गूळ पण आपला विरघळला आहे आणि गरम याच्यात गूळ पटकन विरघळून जातो, काहीही होत नाही. आता हे टिकण्यासाठी काय करायचं, हे जे आहे हे मी थोडंसं लिमसट घेतलं आहे. का तर एवढ्यासाठी की हे 2 चिमूट लिमसट फक्त मी यात टाकणार आहे. हे 1 चिमूट आणि हे 2 चिमूट. 2 चिमूट लिमसट मी टाकलं कारण माझा मेथंबा मग कडक होणार नाही. आणि ह्या आता आपला मेथंबा झालेला आहे. हा गूळ आता कडचे इथे बुडबुडे येतात ना, ताबडतोब तुम्ही बंद करायचा गॅस. बघा किती सुंदर आपला मेथंबा तयार झालेला आहे. अगदी छान असा मेथंबा तयार झाला आहे. हा आता मी तुम्हाला दाखवते इथे काढून. याला असं जसं असं काचेचा रंग कसा असतो असा चमकदार मेथंबा झाला पाहिजे, तर तो टिकतो म्हणजे ती टिकतोच. आता हा मेथंबा मी तुम्हाला काचेच्या बोलमध्ये काढून दाखवते, म्हणजे तो अजून तुम्हाला चांगला दिसेल. हे बघा, आपला घट्ट पाक नाही झाला आहे, जसा पाहिजे तसा लुसलुशीत पाक आहे बघा. तर आता हा माझा मेथंबा तयार. बघा कैरीचा मेथंबा धन्यवाद तुम्ही माझी ही डिश पाहिल्याबद्दल. आजची डिश साधी होती, सोपी होती, पण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं आम्ही 2-3 दिवस ठेवला की आमच्या मेथंब्याला म्हणजे असं पाबळी येते, पांढरं पांढरं त्याच्यावर येतं. पण आता मेथंब्यात पाणी टाकायचं नाही. कैरीच्या पाण्यात हा मेथंबा मी शिजवलेला आहे आणि मी तेल भरपूर टाकलं, तेलाचा तवंग वर असेल तर काहीच होत नाही. आणि मेथी आणि जे मी 2 चिमूट त्याच्यामध्ये लिमसट टाकलं किंवा लिंबूसत्व टाकलं त्यांनी तो मेथंब्याचा पाक घट्ट येत नाही. त्यामुळे मेथंबा करताना ही गोष्ट तुम्हाला खूप लक्षात ठेवावी लागते, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. त्याला बाजूला थोडे बुडबुडे आले गुळाला की ताबडतोब बंद करायचं आणि हलवायचं. हा मेथंबा माझा तयार. तुम्हाला जर हा मेथंबा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. आणि प्लीज तुम्ही कॉमेंट करत जा, मला कळतं, मला सजेशन द्या की मॅडम तुम्ही आता ह्या रेसिपी दाखवू शकता का, किंवा आम्ही ही रेसिपी करतो तर आम्हाला याच्यामध्ये असं असं प्रॉब्लेम येतो, तर ते मी तुम्हाला दाखवेन. पण माझ्या या व्हेज आणि तिखट मिठाच्या आणि डाएट रेसिपीच असतात, एवढं मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.